दैठणा धोंडी शिव रस्त्यावरील अतिक्रमण हटवून शिवरस्ता खुला करावा, ग्रामस्थांची तहसीलदार यांना मागणी. परभणी तालुक्यातील दैठणा धोंडी शिव रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने रस्ता खूप छोटा झाला असून पावसाळ्यात खड्डे, चिखलामुळे शेतकऱ्यांना शेतात खत, बी बियाणे नेण्यासाठी असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे दैठणा धोंडी शिव रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवून शिवरस्ता खुला करावा अशी मागणी दैठणा धोंडी ग्रामस्थांनी परभणी तहसीलदार यांना आज गुरुवार 19 जून रोजी दुपारी 3:45 वाजता केली आहे. याबाबत तहसीलदार यांनी 24 जून रोजी रस्त्याची मोजणी करून नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करण्याची माहिती दिली आहे.
या ठिकाणी दैठणा धोंडी हा जो शिवरस्ता आहे, बऱ्याच दिवसापासूनचा हा प्रश्न शेतकऱ्याच्या बाबतीत आमच्या दैटणावासियांना आणि धोंडीवासियांना, सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचणीचा ठरत होता. तो मुद्दा आम्ही मार्गी लावण्याकरता आज माननीय तहसीलदार साहेब, त्याचबरोबर इतर जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेसोबत या ठिकाणी चर्चा करून तो मुद्दा आमचा मार्गी लावण्याकरता आम्ही या ठिकाणी एक निवेदन देण्यात दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आत्ताच आमची तहसीलदार साहेबांसोबत चर्चा झाली. येत्या 24 तारखेला लगेच, म्हणजे यंत्रणा सुद्धा तत्परतेनं या ठिकाणी काम करते, लगेच 24 तारखेला या रस्त्याची मोजणी करून हा रस्ता खुला करून देण्याचं आश्वासन माननीय तहसीलदार परभणी यांनी आम्हाला या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलंय आणि त्या पद्धतीनं ते काम होईल अशी आम्हाला आशा वाटते.
शिवरस्त्याकरता आम्ही तहसीलदार साहेबाकडं ही दिली, नियोजन दिलं आहे आणि ते रस्ता पूर्ण आमचा करून द्यावा असे आमची अपेक्षा आहे साहेबाकडून किंवा सरकारकडून. 24 तारखेला करतो म्हणजे सगळे यंत्रणा सज्ज.
ना हे शिवरस्ता आम्हाला करून द्यावं हे निवेदन दिलेलं आहे तहसीलदाराकडे. बस.
24 तारखेला देतो.
24 तारखेला देतो म्हणलेली.